नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्य आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे, ही परीक्षा पूर्ण झालेली आहे. पाहू शकता दोनशे छत्तीस विविध जागांसाठीची ही परीक्षा पूर्ण झाली असून या परीक्षेचा जो निकाल आहे म्हणजेच उमेदवारांची पहिली उत्तर तालिका आन्सर की जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता महिला व बालविकास आयुक्तालय यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. आयुक्त महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित दोन पदे, परिवीक्षा अधिकारी गट क बहात्तर पदे, लघुलेखक उच्च श्रेणी गट क संवर्ग एक पद आहे. त्याचबरोबर लघुलेखक निम्न श्रेणी गट दोन साठी एकूण पाच पदे, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक आहे गट क संवर्ग, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क संवर्गाचे सत्तावन्न पदे, वरिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग कनिष्ठ काळजीवाहक आहे. स्वयंपाकी भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेच्या कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा राज्यातील पंचेचाळीस परीक्षा केंद्रावर दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. सदर कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिका, प्रश्नपत्रिका पाहण्याची सोय तसेच प्रश्नतालिका, उत्तरतालिका याबाबत आक्षेप असल्यास ते सादर करण्याबाबतची ऑनलाईन सुविधा शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर सुविधेसाठी उमेदवारांनी या संकेतस्थळावर विहित I D आणि पासवर्डद्वारे लॉग इन करायचं आहे. सदर इथं पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे इथे लॉग इन केल्यानंतर तुमचा I D पासवर्डने तुमचं जे उत्तर तालिका आहे चेक केली जाऊ शकते, तपासली जाऊ शकते, तुमचे मार्क्स चेक केले जाऊ शकतात. सदर परीक्षेच्या अनुषंगाने प्रश्नतालिका किंवा उत्तर तालिकेबाबत आक्षेप असल्यास उमेदवारांनी असे आक्षेप केवळ ऑनलाईन पद्धतीनेच आवश्यक त्या कागदपत्रांसह दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ मार्च पाहू शकता आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचे आहेत. आठ मार्च दोन हजार पंचवीसची तारीख देण्यात आली आहे. आठ मार्च दोन हजार पंचवीस नंतर कोणत्याही स्वरूपाचे आक्षेप स्वीकारण्यात येणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे.
उक्त नमूद परीक्षेच्या अनुषंगाने उपरोक्त नमूद करण्यात आलेल्या विहित ऑनलाईन पद्धतीनुसारच प्रश्नतालिका किंवा उत्तरतालिका आक्षेप स्वीकारण्यात येणार आहेत. इतर कोणत्याही पद्धतीने लेखी पत्र, निवेदन, ईमेल, भ्रमणध्वनी या पद्धतीने तुमचे आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत. संबंधित उमेदवारांकडून प्रत्येक आक्षेपाकरता शंभर रुपये इतके शुल्क केवळ ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येणार आहे. ऑनलाईन शुल्क सादर न केल्यास संबंधित उमेदवाराचे आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. परीक्षेच्या अनुषंगाने प्राप्त आक्षेपांबाबत महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचा निर्णय अंतिम राहील याची सम सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे सर्व उमेदवारांनी. यानुसार पाहू शकता, या सूचनापत्रकानुसार उमेदवारांची उत्तर तालिका जाहीर झालेली आहे. याबाबत काही आक्षेप किंवा काही तुमच्या वेगळ्या अडचणी, तांत्रिक अडचणी असतील तर हा जो संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे, टोल फ्री नंबर, यावर नऊ ते सहा या वेळेत तुम्ही संपर्क करू शकता, नंबर चेक करू शकता, देण्यात आलेला आहे. याचबरोबर महत्त्वाची माहिती, महिला आणि बालविकास आयुक्तालय पुणे महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत ही जी विविध पदांसाठीची दोनशे छत्तीस जागांसाठीची भरती प्रक्रिया याचा निकाल म्हणजेच उमेदवारांची पहिली उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. आक्षेप घेण्यासाठी आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. यावर आक्षेप घेतला जाऊ शकतो. त्यानंतर या संदर्भात पुढे काही आक्षेप किंवा पुढच्या ज्या अपडेट्स असतील ह्या प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.